आज असंच माझं मन झालं की होऊया लाईव्ह, बघूया काय होत आहे. आज संडे पण आहे, तर पहिली तर गोष्ट मी स्वतः फूड ब्लॉगर आहे म्हणून काय बनवलं आहे स्पेशल आज संडेला सगळ्यांनी घरी, प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज लाईव्ह जाण्याचं म्हणजे आज मी लाईव्ह का आली आहे त्याचं कारण आहे की आपल्या जवळपासच्या एरियामध्ये कोणाला जर म्हणजे गरज असेल, कोणाला मदत हवी असेल, कोणाला व्हिडिओ जर काढायचे असतील, कोणी छोटे मोठे उद्योजक असतील, म्हणजे स्त्रिया असू दे किंवा पुरुष, त्यांना जर मदत हवी असेल तर नक्की नक्की मला एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला कुठकुठले म्हणजे तुमच्या जवळचे असू दे, नाहीतर तुम्ही जिथे रेग्युलर खात असाल अशा तुम्हाला कुठल्या डिशेस आवडतात आणि कुठे फेमस आहेत, हे जर तुम्हाला जर व्हिडिओ ह्यांची टाकायची असेल आणि तुम्हालाही असं वाटतं की एखाद्या गरिबाच्या हातचं फूड जर फेमस व्हायला हवं तर नक्की मला कमेंटमध्ये ॲड्रेस मेन्शन करा. मी नक्की तिथे जाण्याचा प्रयत्न करेन आणि त्यांची व्हिडिओ काढण्याचा तर प्रयत्न नक्की करेन. पण आज आमचा डॉगी पण आहे माझ्याबरोबर लाईव्ह. याचं नाव स्कूबी आहे. आज याला थंडी वाजते म्हणून आम्ही याला कपडे घातलेत. हा कसा दिसतोय बघा जरा आणि नक्की सांगा मला हा कसा दिसतोय. स्कूबी, हा पॉमेरियन हस्की आहे आणि माझा खूप लाडका आहे. आणि तुम्ही जो मला आतापर्यंत प्रतिसाद दिलात, म्हणजे जे पण माझे व्ह्युअर्स आहेत, जे माझे फॉलोअर्स आहेत, तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आणि असेच मी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ आणत जाईन आणि असा तुमचा प्रतिसाद आणि प्रेम माझ्यासोबत राहू दे, हीच माझी इच्छा आहे.
पाच मिनिटाची व्हिडिओ,
आणि आणि आता मी काय म्हणणार,
पाच मिनिटाची व्हिडिओ करायची.
माझा इंस्टाग्रामला पण व्हिडिओ मी टाकते वडापाव गर्ल म्हणून, कर्वी गाईड म्हणून माझं फेसबुकला पण आहे, तिथे पण तुम्ही मला फॉलो करू शकता, त्याच्यावर पण तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील. आणि यूट्यूबला तर माझे व्हिडिओ पडतच असतात रेग्युलर. आणि लोकांना म्हणजे कमेंटमध्ये हे बोलतात की आम्हाला ॲड्रेस माहिती नाही, तर ॲड्रेस आम्ही मेन्शन करतो, व्हिडिओमध्येही आम्ही ॲड्रेस मेन्शन करतो, पण व्हिडिओ कशी एक मिनिटाची असते माझी, त्याच्यापेक्षा जास्त असते, त्यामुळे ती तिथे ॲड्रेस तुम्हाला म्हणजे कळत नाही, म्हणजे त्यावेळेला तिथे दिसत नाही. त्याबद्दल क्षमस्व, माफी आहे, माफी मागते मी पहिली तर गोष्ट. पण मी नक्की तुम्हाला ॲड्रेस पण मेन्शन करत जाईन. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे आवडतात ते आवर्जून मला नक्की सांगा. स्त्रियांसाठी तर मी म्हणजे स्त्रियांचे व्हिडिओ तर मी आवर्जून काढतेच, पण असं नाही आहे की पुरुषांचे म्हणजे जे महिला असतील त्यांचे तर मी व्हिडिओज काढते, पण पुरुषांचे पण मी व्हिडिओ काढते. कारण की कसं, महिला जितक्या मेहनतीने जेवण वगैरे बनवतात, म्हणजे मेहनत करतात, स्टॉल लावतात स्वतःचं, तितक्याच मेहनतीने माणसंही आपले स्टॉल लावतात, मेहनत करतात. तर त्यांनाही तो बोलतात नाही का, आपुलकीचा हात देणं गरजेचं आहे आणि त्यांच्यासाठी पण आपण व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. आणि प्लीज, फूड ब्लॉगिंग म्हणजे बोलतात नाही का, एक असं आहे की फक्त फूड ब्लॉगर हे खाणं खातच नाही राहत, म्हणजे फूड ब्लॉगर हे खाणं खाऊन समोरच्याची हातची क्वालिटी आणि समोरच्याच्या अंगातली जी कला आहे ती लोकांसमोर आणतात. म्हणून प्लीज असं नका समजू की फूड ब्लॉगर्स आहेत तर कंटिन्यू खातच राहतात. मी पहिल्यापासून अशीच आहे, जाड आहे आणि खरंच मला हे फूड ब्लॉगिंग करायला खूप आवडतं. कारण की ह्याच्यातून आहे ना, एखाद्या गरीबाला जेव्हा मी मदत करते, म्हणजे काही असू दे की व्हिडिओ काढली, त्यांना फेमस केलं, आपल्यामुळे जे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य येतं ना, ते मला सगळ्यात जास्त आवडतं आणि त्याच्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. म्हणजे कुठलीही व्हिडिओ काढायला तयार आहे, कुठलाही कमेंट सहन करायला तयार आहे. तर प्लीज असं समजू नका की मी काही वाईट हेतूने व्हिडिओ काढते, नाही तर काहीही कुठल्याही गोष्टीबद्दल. आणि तुम्ही खूप लोक आहेत जे मला चांगला सपोर्ट करतात. सॉरी की आमचा स्कूबी जरासा रागवला.
बोलत जा.
आमच्या घरी स्वामी पण आहेत, मी स्वामी भक्त पण आहे. असं नाही आहे की कोणाचा वाईट विचार मी कधी करत. पण जे मला कमेंट करतात, म्हणजे ज्यांना असं वाटतं की माझं मराठी चांगलं नाही आहे, नाहीतर मी मराठीमध्ये नीट बोलू शकत नाही, तर असं काही नाही आहे. ते चुकून शब्द निघतात. कारण की रेग्युलर डेली युजेसमध्ये आपण कधी मराठी बोलतो, इंग्लिश बोलतो, हिंदी बोलतो, तर ते चुकून निघाले जातात तोंडातून. नाहीतर मी महाराष्ट्राची आहे आणि मला खूप गर्व आहे माझ्या मराठी भाषेवरती. आतापर्यंत मला असं वाटायचं की सगळ्यांनीच मराठी बोलणं गरजेचं आहे, म्हणून मी माझं स्वतःचं पेजवरती स्वतः व्हिडिओ टाकते, ते पण मराठीमध्ये, आणि मला खरंच खूप आवडतं. हाय अजिंक्य, नमस्कार. कसे आहात तुम्ही? जेवलात की नाही? आता जेवलात की नाही असं विचारलं तर तुम्ही विचार कराल का असं विचारलं, तर टायमिंग बघा, तुम्ही टायमिंग बघू शकतात काय झालेलं आहे. आणि आज आहे संडे, तर प्लीज म्हणून मी, आणि माझा खूप आवडतीचा प्रश्न आहे की तुम्ही जेवलात का? त्याच्याशिवाय माझा दिवस नाही जात ना रात्र होत. <laughs>
बोलत जा.
मी म्हणजे आता तुम्हाला काय सांगू की मी मालवणची आहे आणि मला खूप आवडतं. एका व्यक्तीने मला कमेंट केलेला की तुम्ही वडापाव गर्ल आहात तर तुम्हाला फिश कशी आवडू शकते. आता ह्या गोष्टीवरती मी खूप कन्फ्यूज होते की मी आता ह्यांना उत्तर तरी काय देऊ. मी जास्त कोणाला उत्तर देत नाही.
कारण की मलाच कळत नाही की मी आता ह्यांना काय बोलू. अहो, मला वडापाव आवडतो लहानपणापासून. लहानपणापासून मराठी माणसाने म्हणजे मुंबईमधल्या राहणाऱ्या माणसाने छोट्या मोठ्या सणाला म्हणा, कार्यक्रमाला म्हणा, भूक लागली म्हणा की वडापावच आपण खातो. असं नाही की आपण वेगळ्या गोष्टी खात. वडापाव एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळतो आणि एक वडापाव खाल्ल्याने जे पोट भरतं ना, खरं सांगते मला खूप आवडतो. पण मला इतर गोष्टी पण खायला आवडतात. मला फिश आवडते, चिकन आवडतं, मला सगळं आवडतं. आणि आम्ही असंही नाही की जास्त क्वांटिटीमध्ये काही खात, आम्ही थोडं थोडं क्वांटिटीमध्ये टेस्ट करतो आणि जे आमच्याकडे उरेल म्हणजे काही खाणं उरतं. आता तुम्हाला मी माझी एक गोष्ट सांगते, आम्ही जिथेही व्हिडिओ काढायला जातो ना तिथे आम्ही थोडं थोडं टेस्ट करतो आणि बाकीचं जे असतं ते आम्ही गरिबांना दान करतो. कारण की कसं आपल्या हाताने एखाद्याचं पोट भरलं तर बेस्ट आहे ना, हे मलाही वाटतं. पण आता काय करणार, मीच अशी आहे हेल्दी, त्यामुळे लोकांना असं वाटतं सगळ्यात जास्त मीच खाणं खाते, असं नाही आहे. तर आज संडे आहे, आज कोणाकोणाकडे काय काय स्पेशल बनले प्लीज मला सांगा. मला ऐकायला खूप बरं वाटेल. आणि आज आमच्याकडे तर चिकन बिर्याणी बनते. हो, आज आमच्याकडे खास मेन्यू आहे चिकन बिर्याणीचा. आणि चिकन बिर्याणी सगळ्यात जास्त फेवरेट आहे माझी नॉनव्हेजमध्ये, आणि फिश पण आहे. पण आज काहीतरी वेगळं म्हणून आज चिकन बिर्याणी आमच्या घरी बनत आहे. अजिंक्य, तुम्ही यूट्यूबचं काही पाठवलं आहेत का मला? मी नक्की चेक करीन. बाकी कोणाला काही मला विचारायचं असेल तर प्लीज तुम्ही विचारू शकता. असं नाही की मी आज फर्स्ट टाइमच लाईव्ह आली, यापुढेही मी लाईव्ह येत राहणार तुमच्यासाठी.
चांगल्या चांगल्या गोष्टी शेअर
आणि आम्ही चांगल्या चांगल्या गोष्टी नक्की शेअर करू आणि चांगले चांगले व्हिडिओसुद्धा शेअर करू. प्लीज तुम्ही मला चांगला तुमचा सपोर्ट द्या. तुमचं बोलतात ना, खरंच खरंच मी खूप आभारी आहे. कारण की मेहनतीचं फळ काय असतं ना ते आपोआप हळूहळू सगळ्यांना कळतं आणि त्याच्यामध्ये जो तुमचा सपोर्ट मिळाला ना तो खूप मोठी गोष्ट आहे.
फॉलोअरबद्दल बोल. फॉलोअरबद्दल बोल.
माझे आता फॉलोवर यूट्यूबला अकरा हजाराच्या वरती झालेले आहेत. आणि खरं सांगू तर मी एकपासून स्टार्ट केलेलं, कधी अपेक्षा नव्हती केलेली की माझे अकरा हजार तरी फॉलोवर होतील. पण खरं सांगते की बोलताना मी खुश आहे, पण अजूनही मला ह्याच्यामध्ये खूप पुढे जायचं आहे आणि त्या पुढे जाण्यासाठी मला तुमची साथ असणं खूप गरजेचं आहे. तर अशी साथ तुमची माझ्यासोबत कायम राहू दे. आणि ही वडापाव गर्ल तुम्हाला सगळ्यात चांगले चांगले व्हिडिओ नक्की पोस्ट करत राहील तुमच्यासाठी. आणि प्लीज जेव्हा पण मी पोस्ट करीन ना तेव्हा नक्की एकदा तरी तिथे जाऊन टेस्ट करा. मला माहिती आहे तुम्ही टेस्ट केलेला असाल, पण टेस्ट करा. समोरच्यालाही आनंद मिळेल की तुम्ही त्यांच्याकडे जाताय आणि त्यांच्या हातची डिश टेस्ट करताय, तर प्लीज नक्कीच. आता मी एकदा आताच रिसेंटली मी एक व्हिडिओ टाकलेली आहे नागराज दादांची, ज्यांना एकच हात आहे. ते दहा मिनिटाचे पन्नास डोसे बनवतात ना, तर मी चक्क समोर उभं राहून बघितलेलं आहे. त्या दिवशी त्यांना ऑर्डर आलेली, मी व्हिडिओ काढायला गेलेली, पण त्यांनी त्यांच्या समोर तीन तवे लागतात आणि त्या तीन तव्यांवरती ते डोसे जे बनवतात ना एकदम फास्ट स्पीडमध्ये, दोन हात असलेला माणूसही नाही बनवू शकणार. कारण की मी स्वतः शॉक होते हे बघताना. मला खूप लोकांनी कमेंट केला की पा दहा मिनिटात पन्नास डोसे कसे, तुम्ही काहीतरी फसवत असाल. हां, माझा टायमिंगमध्ये मिस्टेक झाला असेल, पण त्यांनी जे त्यावेळेला डोसे काढलेले आहेत ते बघून खरंच मी शॉक होती. बोलतात ना, ज्याला दोन हात असून हातांची व्हॅल्यू नाही आणि मेहन मेहनत करता येत नाही. मी आता रस्त्यावर पण बघते, कोणी चाबूक मारून स्वतःच्या अंगावरती एक रुपया मागतात, कोणी भीक मागतं. आपण बोलतात ना, त्यांना आपण मदत करतो, पण अशा व्यक्तींना मदत करणं खूप गरजेचं आहे. आता सध्याच माझे फॉलोवर आता चालू झालेत व्हायला, अजून माझा पेज काही मॉनिटाईज वगैरे नाही झालाय. तुमच्या मदतीने तर होईलच नक्की. पण दादांची मी अशा प्रकारे तरी मदत करू शकते की मी व्हिडिओ त्यांची काढते आणि त्यांचे व्हिडिओ व्हायरल जाते, तर त्यांना पण त्यांचे कस्टमर्स मिळतील, त्याच्यातून त्यांना थोडा हातभार मिळेल. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे ते नक्की मला सांगा कमेंटमध्ये प्लीज.
संपलं.
आणि आता मी पुन्हा भेटेन तुम्हाला. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं की मला चांगला सपोर्ट केलात आणि प्लीज असा सपोर्ट तुमचा कायम राहू दे माझ्या पाठी. मी लवकरात लवकर तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ आणीन. तर भेटूया आपण नेक्स्ट लाईव्हमध्ये. गुड नाईट, शुभरात्री. कसं होतं?
एकदम.